बारामती शहरातील जामदार रोड परिसरात शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास एका सदनिकेमध्ये पती पत्नीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात मृत आढळून आले. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. सचिन महालिंग वाघोलीकर वय पन्नास व त्याच्या पत्नी सारिका वय बेचाळीस नाव असून घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्यात. शहरातील जामदार रस्त्यावरील खत्री पवार पार्कमधील सदनिका क्रमांक एकशे दोन मध्ये ही घटना उघडकीस आली. वाघोलीकर यांना दोन मुलं व एक मुलगी आहे. त्यांची मुले शनिवारमुळे कन्हेर येथे मारुती मंदिरात दर्शनासाठी गेली होती. ती परत आली असता सदनिकेला बाहेरून कडी असल्याचं दिसून आलं. त्यांनी कडी काढून आतमध्ये प्रवेश केला असता बेडरूममधील कपाट व दुसऱ्या खोलीतील डबे अस्ताव्यस्त पडल्याचे दिसून आलं. तर किचनमध्ये वाघोलीकर दाम्पत्याचे रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आले. आपल्या आईवडिलांचे मृतदेह पाहून मुलांनी हंबरडा फोडला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. यावेळी नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी बारामती शहर पोलिसांना फोनवरून या घटनेची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड व पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांनी भेट देऊन घटनेची सविस्तर माहिती घेतली. वाघोलीकर यांना दोन मुले व एक मुलगी आहे. त्यांची मुले शनिवारमुळे कन्हेर येथे मारुती मंदिरात दर्शनासाठी गेली होती. ती परत आली असता सदनिकेला बाहेरून कडी असल्याचं दिसून आलं. त्यांनी कडी काढून आतमध्ये प्रवेश केला असता बेडरूममधील कपाट व दुसऱ्या खोलीतील डबे अस्ताव्यस्त पडल्याचं दिसून आलं. तर किचनमध्ये वाघोलीकर दाम्पत्याचे रक्ताच्या थारोळ्यात मृतदेह आढळून आले. आपल्या आईवडिलांचे मृतदेह पाहून मुलांनी हंबरडा फोडला. यावेळी नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांनी बारामती शहर पोलिसांना फोनवरून या घटनेची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड व पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांनी भेट देऊन घटनेची सविस्तर माहिती घेतली. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून चोरीच्या उद्देशाने हा खून करण्यात आला की घातपात आहे याबद्दल विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. ऐन उन्हाळ्यात बारामतीमध्ये ही गंभीर घटना घडल्यानं संपूर्ण बारामती परिसर हादरलाय. भर दिवसा घडलेल्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. चोरीच्या उद्देशानं हा खून करण्यात आला की घातपात आहे याबद्दल विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. ऐन उन्हाळ्यात बारामतीमध्ये ही घट गंभीर घटना घडल्यानं संपूर्ण बारामती परिसर हादरलाय. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे अकरा ते साडेबाराच्या सुमारास वाघोलीकर दाम्पत्याला मुले घरातून बाहेर गेल्याचा फायदा घेऊन पाळत ठेवून घरात घुसून एका अज्ञात इसमानं त्या नवरा बायकोचा खून केल्याचं निष्पन्न माहिती बारामती शहर पोलीस स्टेशनला मिळताच तपासाची सूत्र हलवले.